उमेश पाटील आला नाही ते.
नाही जड कसं.
यानंतर
सोलापूर न्यूज ना?
सध्या मोहोळ टाइम्स, मोहोळ टाइम्स टाका. या ठिकाणी मोहोळ टाइम्स न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. खरं तर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर मतदारसंघातील विविध गावांमध्ये प्रचारसभा यंत्रणा कामाला लागलेली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील नरखेड या ठिकाणी सध्या सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवला जातोय आणि त्या सामाजिक उपक्रमांची सांगता समारंभ, पारितोषिक वितरण या ठिकाणी अगदी थोड्याच वेळात मोहोळ तालुक्यातील नरखेड या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि खरं तर जे काही सामाजिक, सांस्कृतिक किंवा आर्थिक बाबी असतील त्या ठिकाणी त्या सर्व विविध स्पर्धा परीक्षामध्ये MPSC असेल किंवा UPSC सारख्या परीक्षेमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या सर्व व्यक्तिमत्वांचं या ठिकाणी सन्मान करण्यात येणार आहे अगदी थोड्याच वेळात. खरं तर ही सामाजिक बांधिलकी जपणं तितकंच गरजेचं आहे असं आम्हाला वाटतंय आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील नरखेड या ठिकाणी हा सामाजिक उपक्रम संपन्न होणार आहे अगदी थोड्याच वेळात. खरं तर 42 सोलापूर लोकसभा मतदारसंघातील अनेक गावांमध्ये किंवा सर्वच तालुक्यामध्ये सध्या निवडणुकाचं वातावरण तयार झालेलं आहे आणि त्या पार्श्वभूमीवर असे सामाजिक उपक्रम पार पडणं तितकंच महत्त्वाचं आहे. या ठिकाणी खरं तर या नरखेड गावातीलच माननीय श्री उमेशदादा पाटील यांचे कट्टर समर्थक मानले जाणारे श्री बाबासाहेब हरिदास मोटे यांच्या अभिष्ट चिंतनाच्या सोहळ्याच्या निमित्ताने हा कार्यक्रम खरं तर या ठिकाणी आयोजित केला जातोय. आणि या ठिकाणी बघू शकता की चिलीपिली चिमुकले देखील अतिशय उत्साहाने या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर विविध स्पर्धा, रांगोळी असेल किंवा लिंबू चमचा किंवा इतर त्यांच्या वयोगटातील स्पर्धा देखील या ठिकाणी भरवण्यात आलेल्या होत्या आणि त्याचंही या ठिकाणी कार्यक्रम अगदी थोड्याच वेळात संपन्न होईल. हे सामाजिक असे सामाजिक कार्यक्रम राबवणं तितकंच गरजेचं आहे. अगदी थोड्याच वेळात हा कार्यक्रम या ठिकाणी सुरुवात होईल आणि हा कार्यक्रम संपूर्ण लाईव्ह दाखवला जाईल मोहोळ टाइम्स न्यूजमध्ये. झालं.